माझे नाव शुभांगी बबन आहिरे. मी शुभम कम्प्युटरमध्ये आधी माझा भाऊ होता MSCITला आणि एकदाच असं आम्ही घरी बसलो होतो सहजच. मग घरी लॅपटॉप होता, तर भाऊ एकदा असं नाही का काहीतरी करत होता टायपिंग वगैरे. मग एकदा त्यांनी मला बसवलं, मला म्हटलं दीदी तू कर. मला ते जमच ना, कारण मी कधी काही MSCIT नाही गेली आणि काहीच नाही. मग आईने बघितलं, आई म्हणली नाही तुला पण क्लास लावला पाहिजे. मग भाऊनी सांगितलं काय शुभम कम्प्युटर तिथंच लाव, दीदीला नक्की येईल सगळं. आणि खरं सांगायचं म्हणलं ना तर इथं येण्या अगोदर मी झिरो होते, एकदम म्हणजे एकदम झिरो होते. मी दरवाजाच्या आत पाय ठेवला, नंतर मग अशी भीती वाटली, राव सर काहीतरी क्वेश्चन विचारतील, मग मला नाही आलं तर, माझ्या छोट्या भावाला जमतंय, मी मोठी आहे त्याच्यापेक्षा. मग मी कुठं पण जाते नेहमी मी आईला सोबत घेऊन जाते, शाळा असो कॉलेज असो काही पण असो. मग आईसोबत आले, सरांनी आम्हाला खूप मोटिवेशन म्हणजे सांगितलं समजून का तुम्हाला याचा फायदा होईल वगैरे, सगळं व्यवस्थित सांगितलं. मग एकदा टेन्शन आलं, नाही अरे जमलं नाही तर सर बोलतील काय काहीतरी असं. मग नंतर घरी गेले, एक महिना मी लावला नाही, सरांना माहिती मी एक महिना क्लास लावला नाही. नंतर मी आले, मग आई म्हणली, मी तिला म्हणलं नाही मी आता एवढी मोठी झाले ना, मला जॉब बीब पण करायचा आहे. आणि एक विशेष म्हणजे मी 10वीपासून जॉब करते, मग कारण मला असं वाटतं का घरची परिस्थिती बघून नाही राहावं, आपला पण थोडासा हातभार असला पाहिजे, त्याच्यामुळं मी जॉब पण करत होते.
वा.
आणि मला एक सजेशन करणाऱ्या HR होत्या बघा सर, त्यांचं नाव वंदना होतं, मला आठवतात त्या.
हं.
त्या मला म्हणल्या काही नाही तर कम्प्युटरचा क्लास करून नक्की ठेव, कारण आहे ना वर्कर या जागेवर तुला काम करण्याची गरज नाही पडणार, चांगल्या मार्गावर काम करण्याची गरज पडेल.
येस.
मग मी शुभम कम्प्युटरमध्ये आले, आई होती सोबत. पहिला दिवस तिने मला सोडलं. मग नंतर पहिल्या दिवशी मी आत गेले, असं वाटायचं नाही राव इथे सगळ्यांना जमन, मला नाही आलं काही तर. मग बसले, सरांनी सांगितलं टायपिंग करायला, तरी पण अशी भीतीच मनात का नाही मला जमेल की नाही, जमेल की नाही. पण मग थोडे दिवस थोडे मैत्रिणी वगैरे झाल्या, जरा बरं वाटलं नाही का, एकदम छान कम्फर्ट झोन माझा झाला तो. मग नंतर हळूहळू सर एक शिकवत चालले, सगळं एकदम व्यवस्थित चाललं.
येस.
आणि मी त्या टायमिंगला जॉब करूनच हे करत होते. पण एक काय व्हायचं का मी जास्त म्हणजे कामामुळं मी जास्त थकायचे ना, त्याच्यामुळं मी जास्त लक्षच नव्हते देत.
हं, हं. हं, हं.
मग क्लासमध्ये मुली होत्या भरपूर, सायबा सजदा अशा मुली होत्या, त्या कायम सरांनी क्वेश्चन विचारला का कायम त्यांचा हातवर असायचा. यार म्हटलं ह्यांचंच कसं काय हातवर असतो, ह्यांना कसं काय समजतं. मग नंतर त्या त्या ज्या रूल्स फॉलो करायच्या ना सर, मी सेम तसं करायचे. त्या घरी गेला का बघायच्या, मी त्यांना विचारलं आप कैसे करते हो नाही का, मग त्यांनी सांगितलं.
वाह!
मग मी पण ठरवलं नाही राव आपला पण हात वरती असला पाहिजे, शाळेतच कशाला पुढं, इकडं पण आपलं नाव असलं पाहिजे. मग नंतर थोडे दिवस गेले, त्यांचे पण पेपर वगैरे झाले, त्यांना इतके छान मार्क्स पडले. मग मला पण वाटलं नाही राव आपल्याला पण पडलेच पाहिजे. मग ते थोडे दिवस झालं, मग मी जास्त लक्ष देण्याचा प्रयत्न केला, नाही म्हटलं माझा पण हात पुढंच पाहिजे. मग मी जास्त लक्ष दिलं, सरांनी जे सांगितलं त्याच्यात मी जास्त लक्ष देऊन गेले. आणि सरांनी क्वेश्चन विचारला का नेहमी माझा हात वरती व्हायला. आणि सर तुम्हाला सांगू का, पहिल्यांदा मी एक क्वेश्चनचा आन्सर दिला ना, मला रोजच वाटतं सर कधी क्वेश्चन विचारतील आणि कधी मी आन्सर दिला, असंच होत होतं नेहमी. मग ज्या आणि शिवाय म्हणजे मी MSCIT आणि टॅलीचा क्लास लावला होता. खरं सांगायचं म्हणलं ना तर त्या MSCITत मी 1 मार्काने फेल झाले होते.
बरं.
त्याच्यामुळं तर इतकं असं वाटायचं नाही राव, मी MSCITत फेल झाले, छोट्या भावाला इतके छान मार्क पडले, हे कायम मनात असं म्हणजे नाही का. आणि आईला पण वाटायचं आता हिला MSCITत फेल झाली, ही टॅलीत काय करी नाही. मग मी ठरवलं इथं मी कमी पडले ना, पण मी पुढं नाही कमी पडणार. मी ठरवलं मी टॅलीत तुला जास्तच मार्क पाडून दाखवलं. मी ठरवलं म्हणजे ठरवलं सर. मग नंतर असंच खूप सारं सर शिकवत होते, शिकवत होते आणि समजलं पण नाही 6 महिने कसे गेले. आणि सर माझी एकच इच्छा होती कधी पण मला तुमच्या हातून अवॉर्ड भेटावं. तुम्ही कसं सगळ्यांना काही ना काही क्वेश्चनचा आन्सर विचारल्यावर लगेच तुम्ही अवॉर्ड ठेवत होता वीक शनिवारी वगैरे नाही का.
येस. येस. हां, हां.
तर मला असंच नेहमी वाटायचं मला पण काहीतरी भेटावं अवॉर्ड नाही का. मग असं मी जेव्हा मी एकदम परिपूर्ण झाले का हा मी आन्सर देऊ शकते, माझा नंबर येईल आता, तेव्हाच माझे <laughs> एक्झाम आल्या.
येस, येस.
मग एक्झाम आल्या, मग आता मग टेन्शन आलं परत नाही का, आता मी करू शकेल का, टाईम मला मॅनेज होईल का, सर क्वेश्चन काय असेल, असं एकदम सगळं लोड आला डोक्यावर. पण मी ठरवून घेतलं नाही का, करायचं म्हणजे करायचं. आणि शिवाय म्हणजे असं नाही आहे, सर प्रॅक्टिससाठी टाईम पण देतात इथे, आणि टाईममध्ये आपण कसं मॅनेज करायचं हे पण सर आपल्याला शिकवतात. आणि ते तिथं मी रात्रभर पण म्हणा 7-8 वाजेपर्यंत करत होतो आम्ही, पण पूर्ण झाल्याशिवाय उठले नाही. हे मी ठरवलं का पूर्ण करायचं मगच उठायचं, असं झालं. त्याच्यानंतर थोड्या दिवसांनी मग परत पेपर आले, एक्झाम आल्या. एक्झामला आम्ही बसलो. पहिल्या दिवशी सरांना माहिती मी इतकी कन्फ्यूज होते ना, तुम्हाला माहिती सर मंदिरात जाऊन आले, मला असं वाटायचं काही मार्क पडतील का नाही, कसं होईल नाही का, एकदम भीती, जसं काय माझी बोर्डाची एक्झाम आहे असं वाटत होतं.
येस. हां.
मग पहिल्यांदा मी आत गेले एकदम मस्त. मी असं ठरवलं का घाबरायचं नाही, सगळं होणार आहे आपल्याच्याने, काय असं काही नाही आहे जे होत नाही. मग मी सर एकदम इकडं तिकडं लक्ष न करता स्वतःवर लक्ष दिलं, कॉन्फिडन्स घेतला स्वतःवर आणि मग सुरुवात केली.
18 जानेवारीला एक्झाम होती ना तुमची?
Yes.
Yes, okay.
मग तिथंच ठरवलं मी का नाही हो, शांत रिलॅक्स व्हायचं आधी. एकदम कसं सर एक्झाम असलं का एकदम माणूस घाबरून जातो, असे हात माझे हात गारच पडले होते.
हं, हं.
मग ठरवलं नाही आता करायचं म्हणजे करायचं. मी म्हणजे एकदा त्याच्यात डोकं घातलं, मी वरती काढलंच नाही. म्हणलं पूर्ण करायचं म्हणजे करायचं, ते टाईम बिम नाही माहीत आपल्याला, पण पूर्ण करूनच उठायचं. केलं पूर्ण. मग नंतर सरांनी मला थोडा वेळ बसायला लावलं. सर म्हणले बसा मॅडम. बसले वगैरे, पण कायम मनात एकच भीती, बरोबर केलं असेल का, शिवाय ते बरोबर झालंय का, एखादी माझी चूक तर नाही ना झाली. एकदम असं सरांना माहिती आहे, मी सरांना सारखे कॉल्स करायचे, सरनी रिझल्ट लागला का, रिझल्ट लागला का. मग जेव्हा सरांनी मला सांगितलं मॅडम तुम्हाला 98 पडले, सर तुम्हाला मी सांगू नाही शकत, मला इतका आनंद झाला. शिवाय म्हणजे माझ्या मम्मीला तर लय आनंद झाला, कारण ती मला म्हणली मला वाटत नव्हतं तू एवढं करशील, कारण मी MSc ITत एक मार्कावून फेल झाले होते.
वाह!
पण Sir इतकं भारी वाटलं सगळ्यांना ऐकून नाही का.
Yes. हां.
आणि शिवाय म्हणजे मी आता वर्कर म्हणून काम करत होते हे तर मी सांगितलंच, पण मला पण असं वाटत होतं मला चांगला जॉब हवा आहे. ते सरांनी शिक्षणही नव्हे तर आम्हाला ते बोलतात ना लर्निंग प्लस अर्निंग वहीच हमने किया. <laughs> तर मग सरांनी आम्हाला जॉब सध्या लावून दिला. मग तिथं मग आज माझा इंटरव्ह्यू पण होता, मी गेले पण होते. पण एक बोलतात ना लाईफमध्ये सगळं एकदमच भेटत नसतं, अडचणींना सामोरं जावं लागतं.
बरं.
तसंच माझं पण होतं. मी गेले एकदम मस्त आणि मला एका ठिकाणी ऑफर आली, मी तिथं गेले, मला परचेसची एंट्री करायला लावली, मी केली पण. आणि नंतर बघते तर काय सर येऊन बसलेत माझ्यासमोर आणि मला म्हणतात, मॅडम तुम्ही सगळं ओके केलं आहे, तुम्ही सगळे ओके आहात, पण आमचा एक प्रॉब्लेम आहे, आम्हाला अनमॅरिड चालत नाही, आम्हाला मॅरिड लागत आहे. सरांना मी हे पण विचारलं, सर असं का? मग सरांनी मला हे पण सांगितलं का मॅरिड कसं एका जागेवर टिकून राहू शकतात, अनमॅरिड लग्न करून जाऊ शकतात. मग मी पण त्यांचा प्रॉब्लेम समजून घेतला, निघून आले. पण नंतर आमच्या स्वतः सरांनी, शुभम कम्प्युटर सर आम्ही जिथं होतो त्या सरांनी आम्हाला एक जॉबला ऑफर दिली. तिथं मी आजच जस्ट जाऊन आले आणि तिथं पण गेले, पण तिथं त्यांना जेंट्स लागत होते बाहेरच्या कामांसाठी. पण असं नाही, हा प्रवास इथं नाही थांबला. तर सरांनी मला अजून एक इंटरव्ह्यूसाठी जायला सांगितलंय आणि मला असं वाटतंय मी तिथं नक्की पास पण होईल आणि मी सरांना ही पण बातमी देईल का सर मी जॉबला लागले. आणि सरांचे खूप खूप आभार. कारण म्हणजे कसं एक झिरोतून एकदम एक काय म्हणतात 100च्या पार जाणं ना एकदम भारी वाटते एकदम.
Yes, yes, yes.
मी आले होते ना आज पहिला दिवस आणि आत्ताचा दिवस, बापरे खूप वेगळा आहे, खूप म्हणजे खूपच sir.
खूप काही आहे. Yes, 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 yes.
आणि मी कधी 11वी सायन्स नाही केलं किंवा नाही 11वी सायन्स केलं पण 12वी आर्ट्स केलं मी.
हां.
मला कम्प्युटरचं काही नॉलेज नव्हतं किंवा मला कम्प्युटरची आवडच नव्हती. पण जेव्हापासून या क्लासमध्ये पाय ठेवला तेव्हापासून कम्प्युटर is my love असं झालंय सर आता एक.
Yes, yes. <laughs> Wow! Excellent, excellent.
आणि दुसरं काही नाही म्हणणं, एकदा शुभम कम्प्युटरला तुम्ही भेट द्या, तुम्हाला खूप खरंच खूप आवडेल.
Nice.
आणि एकदम म्हणतात ना अशी भीती नाही वाटणार तुम्हाला. सर असं वातावरण क्रिएट करतात का तुम्ही शिका पण आणि मन मोकळं वागा पण, पण तसं काही अडचण नाही आहे. आणि सर नेहमी आम्हाला मॅडम मॅडम म्हणतात, त्याच्यापासून असं वाटतं अरे वा आपण आपल्याला सर मॅडम म्हणतात, एकदम भारी फील वाटतं. कारण शाळेत बिळेत कधी पण ना सर मॅडम आडनावाने ए आई रे, ए शिंदे इकडे ये असं बोलतात ना, तसं नाही. म्हणजे इथं वेगळंच नाही बुवा, आपल्याला कुणीतरी युनिक काहीतरी बोलतंय, भारी वाटतं एकदम.
Yes, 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 yes.
आणि एवढंच म्हणणं आहे का शुभम कम्प्युटरला एकदा या. आणि एक सरांविषयी एक सांगायचं म्हटलं ना, वैज्ञानिक काय करतो माहिती आहे का, रसायनाकडे लक्ष देतो. तो काय म्हणतो, मी देवाधर्माकडे जाणार नाही.
हां, हां.
आणि जो धर्माकडे जाणारा असतो तो म्हणतो मी वैज्ञानिकच्या दृष्टिकोनाने चालणार नाही. पण मी काय म्हणते, वैज्ञानिक आणि धार्मिक दृष्टीने चालणारे म्हणजे शुभम कम्प्युटर संजय सोनवणे.
वाह!
येस, मला असं म्हणायचं आहे.
Wow!
कारण आहे ना, ते असं नाही सांगत का तुम्ही फक्त एकाच मार्गाने जा, सगळ्यांना सोबत आणि सारखं समजूनच चालवतात.
Thank you, thank you, yes, wow!
हे मला सरांची पद्धत खूप आवडते. आणि ते म्हणतात रील्स आणि रिअल याच्यामध्ये फरक तुम्ही जाणून घ्या. कारण कसं आहे, आपण पिक्चर बघतो पण आपल्याला हिरो हिरोईन दिसतात, पण डायरेक्टर दिसतो का कोण येतो चालणारा. तसंच सरांनी अशी आम्हाला खूप उदाहरणं पण दिली आहेत आणि त्याच्यामुळे आम्हाला एकदम असं काय बोलतात, बोलण्याची मला तर कधी आवडच नव्हती. आता मी एवढं बोलले, मला माहीत पण नाही येते, म्हणजे एकदम असं आता भीती तर कसलीच वाटत नाही.
<laughs>
आणि आता एवढी तर जाणीव झाली आहे का आपण मोठे झालोय, आपल्यावर काहीतरी जबाबदाऱ्या आहेत.
Wow! Wow!
आणि एक म्हणजे आपण 12 वर्ष शिकलोय, पण त्या 12 वर्षाचा शिकण्याचा काय फायदा आहे आपल्याला आणि हा 6 महिन्याचा शिकण्याचा काय फायदा आहे, याच्यात मला खूप फरक जाणवला आहे. आणि हे माणसाने केलंच पाहिजे. शक्यतो कसं आहे, वर्करला एक वेळेस कसं त्याला शरीराने काम करावं लागतं, पण जो असा का कम्प्युटर नॉलेज वगैरे काही घेऊन करतो ना, त्याला डोक्याने काम करावं लागतं. त्याची व्हॅल्यू नाही, पण याची व्हॅल्यू खूप आहे. आणि कसं एक बोलतात ना, कम्फर्ट झोन आणि डेंजर झोन, तसं यस इथं सरांनी आम्हाला समजून सांगितलं का तुम्ही डेंजर झोनमधून कसं कम्फर्ट झोनमध्ये जायचं किंवा कम्फर्ट झोनमधून डेंजर झोनमध्ये कसं जायचं, हे सगळं शिकवलं.
Wow!
भीती हा प्रकार आता जवळ राहिलेला नाही.
Wow!
एकदम मस्त वाटतं सर. माहिती आहे का, ते आता इंटरव्ह्यूला पण गेले होते ना, ते सर पण असं वाटलं नाही राव हे सर मला क्वेश्चन विचारतील, आता मी भीती घाबरेल. एकदम ओके मध्ये. कॉल पण आला, मम्मीला नाही देत, मी स्वतः बोलते आता. आई म्हणते एवढा बदल.
Wow! Nice.
असं सर खूप छान आहे.
So खूप छान. Thank you madam. खूप छान. तुम्ही जो दिलेला जो फीडबॅक आहे, जो छान म्हणजे ते एक युनिक वर्ड होता पहा. एक सायंटिस्ट आहे, एक आध्यात्मिक आहे, खूप युनिक आहे आणि हे एक उदाहरण म्हणून निश्चित तुमचं माझ्या स्मरणामध्ये राहील आणि डेफिनेटली हे उदाहरण म्हणजे निश्चित मी त्याच्यावरती पण दोन्ही फोकस करत असतो आणि ते त्याच्यातून तुम्ही मला वाटतं 6 महिन्यातून जो अनुभव दिला, तो एकच छोटा होता पण खूप युनिक होता माझ्यासाठी आणि याच्यातमध्ये अजून किती इम्प्रूव्हमेंट करता येईल, अजून काय देता येईल, याच्यावरती निश्चित डेफिनेटली फोकस करेल. खूप छान एक्सपिरियन्स तुम्ही शेअर केला आहे. तरी पण तुम्हाला मला अजून असं विचारायचं की 6 महिने म्हणजे थोडे नाही आणि साधे म्हणजे नाही आहे, 6 महिने खूप आहेत पण लक्षात ठेवा. तर 6 महिन्याचा प्रवास तुम्हाला शुभम कम्प्युटरमध्ये तुम्ही जर एक लेडी म्हणून पाहताय आणि तुमचा बॅचचा टायमिंग जर पाहताय 6 ते 7चा बॅचचा टायमिंग आहे, तर कसं वातावरण होतं आणि तुमचा कसा दिवस गेले व 6 महिने?
अहो सर, 6 ते 7 काहीच वाटत नव्हतं. असं वाटायचं दिवसभर क्लास असावा.
बरं.
म्हणजे सकाळी उठल्यापासून असं वाटायचं कधी 6 वाजतील आणि कधी आम्ही क्लासला जाऊ.
पण आता एक मुलगी म्हणल्यानंतर हा टायमिंग पण कसं थोडा रॉंग टायमिंग आहे.
नाही सर, मुलगी म्हणजे ते फक्त आहे ना, मुलगी फक्त मानण्यासारखं आहे.
हं.
कारण स्वतः जर ठरवलं ना, हा बाबा मी सरळ मार्गानेच चालणार, मी इकडे तिकडे बघणार नाही, मी जे ध्येय ठरवलंय मी त्याच ध्येयाकडे लक्ष देऊन चालणार.
हां, हां.
हे जर प्रत्येक मुलीने ठरवलं ना सर, तर तो विचार कधीच येणार नाही मनात.
बरं, मग आता तुम्ही जसं हे वाक्य बोललात, तर असं वातावरण तुम्ही ज्यावेळेस 6 ते 7च्या बॅचला यायचात, तर तुमच्या सगळ्या मुलींची बॅच होती, बरोबर ना?
हां.
तर आपल्याकडे स्पेशल मुलींच्या बॅचेस त्या त्या वेगळ्या वेगळ्या. तर तसं वातावरण राहायचं का तुमच्यामध्ये कंटिन्युअली पॉझिटिव्ह क्रिएट व्हायचं?
Yes sir, positive. मग आम्ही क्लासला यायचो आणि क्लास चालू असताना कधी अशी भीती नाही, घरी कधी घरून फोन नाही यायचा, एवढं उशीर का होतोय किंवा कुणी घ्यायला नाही येणार आम्हाला, कारण त्यांना माहिती आहे मुलगी 6ला गेली, 7 7:30 पर्यंत येणारच आहे.
हां, हां. Yes. Yes, yes.
आणि शिवाय म्हणजे एक काय बोलतात, टीचर नाही तर ट्रेनर होते. येस, ह्या दोनमध्ये खूप फरक आहे समजून घेतला तर.
Yes, yes.
आणि आमचा क्लास चालू असताना असं कधी एक बोलतात ना, लेडीजला नेहमी समजत असतो ती कोणत्या झोनमध्ये आहे आणि तिला काय कम्फर्ट वाटतंय किंवा अनकम्फर्टेबल वाटतंय.
Yes, yes, yes.
तो झोन आम्हाला इथं कधीही असं म्हणजे अनकम्फर्टेबल वाटलं नाहीये. असं कधी पण असं वाटतं सर येऊन बसावं इथं किंवा नाही का, म्हणजे असं विचारण्याची किंवा एक बोलतात ना, अरे आम्ही त्या शाळेतून सुटलोय आता तिथं कसं जायचं परत, मला तसं वाटलं नाही, मी डायरेक्ट आली इथं येऊन बसले असं म्हणजे.
<laughs> अरे येस, येस. Yes. Wow, wow! Yes, yes. म्हणजे ही फीलिंग म्हणजे शुभम कम्प्युटर इन्स्टिट्यूट ऐसा, फॅमिली जैसा, म्हणजे असं कंटिन्यू फिलिंग आहे.
येस. हां.
खूप छान. आणि 6 महिन्याच्या प्रवासामधून कम्प्युटरचं जे नॉलेज आहे, तुमचा पहिला दिवस जसं तुम्ही सांगितलं, तर पहिल्या दिवसापासून 6 महिन्याचा प्रवास जसं तुम्ही 98% मिळवले, बरोबर? 100 पैकी 98% मिळवले.
येस.
तर हा प्रवास म्हणजे तुम्हाला कम्प्युटरचं झिरो नॉलेज होतं, तर हा प्रवास कसा म्हणजे झाला हो तुमचा? म्हणजे याच्यामध्ये
सर एक बोलतात ना, झिरो शिवाय कोणतीही किंमत नाही.
येस, येस.
तसं मी समजून घेतलं का नाही झिरो आहे ना तर काही ना काही करायचं. एक मी नेहमी ठरवते बरं का सर, का हा करू शकतोय, ही करू शकते, मी का नाही?
हं. का नाही करू शकत? Yes.
त्याला पण हात आहे, आपल्याला पण हात आहे, सगळं डोकं सगळ्यांना सेम आहे.
Yes, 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 yes. Yes.
फक्त कसं आहे, मनात इच्छा पाहिजे आणि सगळं पॉझिटिव्ह आपण विचार केले पाहिजेत, हा मी करणार, किंवा असं आपण ठरवलं ना हा माझ्याच्याने नाही होणार, मग ते होणारच नाही आहे. कारण तुम्ही चांगले विचार ठेवा, सगळं चांगलंच होणार आहे.
Yes, yes. Yes. जसं आता तुम्ही इच्छा बोललात, तर इच्छाला प्रबळ इच्छा तयार करणारा झोन तुम्हाला शुभम कम्प्युटरमध्ये मिळाला का?
आणि Yes, definitely.
<chuckles> म्हणजे आता तुम्ही एवढं जे बोलत आहात, तर ते निश्चित त्याच्याबद्दल निश्चित असं वाटतं का तुम्हाला?
मग येस सर, हेच नाही अजून बरंच आहे बोलायसारखं.
<laughs> Yes. Okay. So thank you. आणि हा जो प्रवासामधून तुम्ही 98% मिळवले, 98% मिळवताना असं काही तुम्हाला फीडबॅक देता येईल की म्हणजे त्याबद्दल कसं प्रॅक्टिकल नॉलेज कसं, तुमची फायनल एक्झाम कशी झाली किंवा त्याला तुम्ही 98% कसे मिळवले, त्याबद्दल काही सांगता येतं?
तेच म्हणजे असं का आमचा टॅली प्राईम होता आणि रिझ्यूम एक होता.
हं, हं. हं, हं.
तर मला टॅली जमायचं, म्हणजे एवढं पण नाही पण जमायचं. फक्त मला रिझ्यूममध्ये प्रॉब्लेम वाटायचा का नाही हे एवढं मनाने सगळं कसं करायचं, ॲडजस्ट कसं करायचं.
हं, हं, हं.
तरी एक मॅडम होत्या, त्या वर्षा होत्या, त्यांनी मला सगळं समजून सांगितलं होतं असं असं कर म्हणून नाही का.
हं, हं.
पण मला सगळं येतंय, पण कॅपॅसिटी मी ठेवत नव्हते करायची. असं माझं प्रॉब्लेम क्रिएट होत होता.
हं, हं. बरं.
मग मी नंतर ठरवलं, नाही रे भाऊ, आपल्याला करायचंय. कारण कसं आहे, एकदा हरलेला माणूस आहे ना सर, तो परत जिंकण्याचाच प्रयत्न करतो, हारण्याचा प्रयत्न करत नाही.
हं, हं. बरं.
मी नक्की तेच मनात ठेवलं आणि करत राहिले, प्रॅक्टिस करत राहिले. मेन म्हणजे प्रॅक्टिस. मी तुम्हाला सांगितलं माझ्या घरी लॅपटॉप आहे. तुम्ही आज कंपनी जे क्लासला घेत होता, मी घरी तेच करायचे. माझ्या कम्प्युटरमध्ये पण सगळं तेच आहे.
वाह! आणि आपण एक प्रॉब्लेम पण घेतला होता मला वाटतं तुमच्या मामाने का कुणीतरी मला वाटतं हां, त्याबद्दल काही सांगू शकताय का मॅडम?
हां, येस, येस, हां. हां, ते त्यांनी इन्व्हॉइस दिला होता GSTचा.
हां, हां.
हां, तर त्यांनी मला सगळं विचारलं, "दीदी तुला हे जमतं ना, आता तू टॅली करती ना?"
हां, हां.
मग मी म्हटलं, "मामा आत्तापासून तर नाही झालं, मी आता नवीन लावलाय क्लास."
हां, हां.
मग मी म्हटलं, "नाही, सरांकडे घेऊन जावा." मी सरांकडे घेऊन आले तो कागद आणि सरांनी त्याची प्रिंट वगैरे काढून घेतली.
बरं.
सरांनी त्याच्यावरही प्रॅक्टिकल घेतलं आणि शिवाय ते कसं मॅनेज केलं, काय केलं, सगळं शिकवलं आणि ते मी स्वतः केलं आणि मामाला पाठवलं.
हां, हां.
तेव्हा मामाला पण कळलं, हा बाबा काहीतरी करतीये.
वाह!
मला म्हटले, "नक्की माझ्याकडं पण ये."
Yes, yes, yes.
कारण मामाचं स्वतःचं शॉप आहे.
Yes. हां, हां.
मामा म्हणले, "मी पण तुला जॉब देऊ शकतो." मग ते म्हणतात ना, आईला आई मुलीशिवाय करमत नाही.
वाह!
तसंच आहे.
<laughs> Yes, yes.
ठीक आहे.
वॉव! बरं, खूप छान. म्हणजे आपण प्रत्येक प्रॅक्टिकल, जेन्युइन प्रॅक्टिकलवरती काम केलं, बरोबर ना? हर एक 100% त्याच्यावर देता येईल किंवा हर एक कंपनीमध्ये, प्रत्येक ऑफिसमध्ये एक्झॅक्ट जे कामं चालतात त्याच्यावरती आपण काम करण्याचं कार्य केलं. जसं तुम्ही तुमच्या मामांनी दिलेलं जे प्रॅक्टिकल त्यांच्या कंपनीत जे चालतात ते प्रॅक्टिकल घेऊन आलात. आपण त्या प्रॅक्टिकलवरती काम केलं, त्याला मॅनेज केलं, त्याच्यावर गाईडलाईन दिली आणि तुम्ही त्याच्यावरती स्वतः काम करून मामाला शेअर केलं. खूप छान एक्सपिरियन्स क्रिएट झाला. तर सो हा जो एक्सपिरियन्स तुम्ही सांगितला, तर या एक्सपिरियन्समधून तुम्हाला असं काय वाटतं की पुढच्या बॅचेससाठी काही युनिक काही असं सजेशन्स वगैरे द्यावं असं काही वाटतं का?
कसं आहे सर, तुम्ही खूप छान शिकवताय आणि तुमच्याकडे जेवढं ज्ञान आहे तुम्ही तेवढं देण्याचा प्रयत्न करताय.
हं, हं. येस.
बॅचेस येत राहतील, मुले येत राहतील, पण तुम्ही शिकवताय, पण त्या मुलांचीही इच्छा असली पाहिजे का मला हे घ्यायचंय, मला हे करायचंय.
बरं. Yes.
कसं आहे, एक बोलतात ना, दोन्ही हात एक हाताने टाळी वाजत नाही, तसं आहे विद्यार्थी आणि हा ट्रेनर या दोघांचं कॉम्बिनेशन जेव्हा जुळेल तेव्हाच हा मोठे होऊ शकतो.
Yes, yes, yes. Yes, yes, yes. हां. हां, हां. एक म्हणजे तुम्ही जे 98 मिळवलेत, तर हे त्याच्या पाठीमागं तुम्हाला असं सांगायचं आहे का?
येस, हां.
<chuckles> येस, म्हणजे स्टुडंट आणि ट्रेनर दोघांचं माइंड सेटअप जर प्रॉपर झाला तर डेफिनेटली आपण अशक्य असं काहीच नाही.
येस. नाही, ते मला तर समजलंय सर आता.
येस, म्हणजे सगळेजण म्हणतात की इम्पॉसिबलमध्ये पॉसिबल आहे, तर ते हे तुम्ही अचीव्ह केलेलं हे त्याच्यातून तुम्हाला निश्चित सिद्ध केलेलं आहे.
येस.
सो ओके, सो खूप खूप धन्यवाद मॅडम. आणि तुमचा आत्मविश्वास पण तेवढाच, तुमचं कम्युनिकेशन्स वाढलेलं दिसतंय, तुमचं अनेक प्रकारचं स्किल, तुम्ही आता इंटरव्ह्यूला जाऊन आलात, म्हणजे डेफिनेटली तुम्ही एकदम म्हणजे सुपर लाईफमध्ये निश्चित काहीतरी युनिक करताल, यासाठी तुम्हाला शुभम कम्प्युटरतर्फे शुभेच्छा. आणि इन फ्युचरमध्ये जरी कधीही काही प्रॉब्लेम्स आला, कम्प्युटर रिलेटेड असो, कोणत्याही जॉबच्या रिलेटेड असो, तर डेफिनेटली तुम्ही शुभम कम्प्युटर तुमच्या स्मरणामध्ये राहावं आणि निश्चित काहीतरी एक चांगली पॉझिटिव्ह ॲडवाईस घेऊन पुढच्या अजून लाईफमध्ये करिअरसाठी एक मार्गदर्शन घेऊन पुढं जावं, ही तुमच्यासाठी भविष्यासाठी तुमच्या शुभेच्छा. आणि उद्या तुम्ही परत इंटरव्ह्यूला जाणारच आहात, तर निश्चित बेस्ट विशेस आणि वर्क फॉर it की तुम्ही डेफिनेटली तिथं तुम्ही एक वर्क करून दाखवताल.
yes.
तर so thank you very much. तुम्ही दिलेल्या इंटरव्ह्यूमधून किंवा तुम्ही दिलेल्या फीडबॅकमधून, तुम्ही दिलेल्या सजेशन्समधून निश्चित माझ्यामध्ये जे इम्प्रूव्हमेंट आणि माझ्यामध्ये पण जे आता तुम्ही जे चांगले चांगले काही शब्द बोललात ना, तर हे 6 महिने येण्याच्या अगोदर नव्हते पहा. तो एक्सपिरियन्स तुमच्यामध्ये क्रिएट झाला, तो अनुभव आमच्यासाठी, जसं आपण म्हणतो ना पोटासाठी अन्नाची गरज असते, तर आम्हाला अजून चांगलं काय करता येईल यासाठी चांगले विचार, छोटे छोटे विचार आम्हाला अजून काय करतात, प्रोग्रेसिव्हकडे घेऊन जातात.
नव्हते सर.
आणि तुम्हाला माहिती आहे आपल्याला हे अवॉर्ड्स वगैरे जे मिळतात हे तेच श्रेय आहे की तुम्ही दिलेलं हे अनुभव किंवा तुमचा दिलेला फीडबॅक आणि अजून आपण काय देऊ शकतो आपल्या स्टुडंटला, तर याच्यावर आम्ही जास्त काय करत असतो माहिती आहे का, रिसर्च करत असतो.
हां.
आणि तुम्ही दिलेलं ते छान उदाहरण म्हणजे ते खूप आणि खूप आवडलं. निश्चित तुमचं एक युनिक म्हणून तुमचंही उदाहरण क्रिएट राहत जाईल. Thank you very much. Thank you very much. Thank you madam. Okay, thank you.